धन्यवाद अध्यक्ष महोदय. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याची आपण परवानगी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये डॉक्टर्स आणि नर्सेसची जी कमतरता आहे त्या बाबतीत सगळ्यांनी चर्चा केली आहे. अध्यक्ष महोदय, या विषयात ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं आरोग्य सुविधा देताना शासनाच्या माध्यमातून बऱ्याच चांगल्या सुविधा आपण उपलब्ध करून दिल्या आहे. नवीन बिल्डिंग झाल्या आहे, इक्विपमेंट्स आपण देऊन राहिलो आहे, पण टेक्निशियन्सची कमतरता आहे आणि हा स्टाफ नसल्यामुळे अनेक बिल्डिंग होऊन सुद्धा त्याचा वापर नसल्यामुळे तशाच पडून आहे आणि त्या वापरात नसल्यामुळं त्यांची परिस्थिती फार बिकट होत आहे. आणि जेव्हा आपण एखाद्या दिवस नव्यानं सुरुवात करायला जाऊ तेव्हा अधिकचा खर्च त्यामध्ये लागू शकतो. त्यामुळे ताबडतोब या बाबतीत निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचा विषय ग्रामीण भागामध्ये सोयाबीन, कापूस या संदर्भात शासनामार्फत किमान आधारभूत किमतीचे सी सी आयचे केंद्र बऱ्याच ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्याच्या किंमत, त्याचे खरेदी दर हे सी सी आयचे मार्केटपेक्षा चांगल्या पद्धती असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होत आहे. परंतु नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघात हे केंद्र सुरू झालं नाही, ते सुरू करण्याचे तातडीने कारवाई व्हावी अशी विनंती करतो. आणि बारा टक्के आर्द्रतेचा जो विषय आहे, ज्यामध्ये पंधरा टक्के केंद्रांना मान्यता दिलेली आहे, त्यानुसारही खरेदी करण्याचे निर्देश तातडीनं या केंद्रांना द्यावी ही विनंती करतो. आणि यामध्ये एफ ए क्यू ग्रेडमुळं म्हणजे त्याचं लस्टर कमी झाल्यामुळं ते रिजेक्ट सोयाबीनचा माल करण्याचं प्रकरण सुरू आहे. तर त्यामुळे केंद्र शासनानं या माध्यमात lustre
है ना, इसमें है ना, है ना,
uniform specification of wheat प्रोक्युरमेंटच्या माध्यमातून त्याला केंद्र शासनाने परवानगी दिली आहे.
है ना.
तर तशी सूट सोयाबीनच्या बाबतीत सुद्धा देण्याकरता राज्य शासनानं पाठपुरावा करावा आणि त्याबाबतची सूट देऊन शेतकऱ्यांचा तो माल सुद्धा खरेदी करण्याच्या बाबतीत तातडीनं कारवाई करावी अशी मी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, सोयाबीनच्या बाबतीत आमच्या मतदारसंघात एक निवडणुकीच्या काळात काही गोष्टी झाल्या. राज्य शासनानं केंद्र शासनानं सूचना देऊन काही केंद्र निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून शेतकरी नाराज राहायला पाहिजे या दृष्टीनं ते सुरूच करण्यात आले नाही. त्या केंद्रांची चौकशी करून त्यांच्यावरही तातडीनं कारवाई करावी अशी मी विनंती करतो. आणि ह्या गोष्टी होत असताना जे काही केंद्र ह्या संदर्भात ह्या चालवत आहेत या माध्यमातून खरेदी होईल किंवा रजिस्ट्रेशन होईल त्यावरही थोडं लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण चुकीच्या पद्धतीनं सुद्धा त्या गोष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अध्यक्ष महोदय, एम एस सी बीच्या बाबतीत ग्रामीण भागामध्ये आता पाण्याची अत्यंत गरज आहे, ओलिताची गरज असताना आणि सगळ्या मोटर ऑनलाईन झालेल्या असल्यामुळे ज्यावेळेस वीज येते, लाईन येते, त्यावेळेस एकावेळेस सगळ्या मोटर उचलल्या जातात आणि डीपी किंवा ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रकरण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळं जिल्हा स्तरावर मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी उपलब्ध करून देणं तातडीनं हे आवश्यक आहे. त्या संदर्भातही आपण शासनाला निर्देश द्यावीशी विनंती करतो. आणि सोलर फीडरचं काम तातडीनं लवकरात लवकर पूर्ण करून जेवढ्या लवकर शक्य आहे तेवढ्या लवकर शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं आपण सुरू करावं. आणि सोलर कनेक्शनच्या बाबतीत जो आपला आग्रह आहे तो निसर्गाच्या दृष्टीनं आवश्यक जरी असला तरीही तोपर्यंत जोपर्यंत आपलं बाकी गोष्टी होत नाही आणि पारंपरिक कनेक्शन देणं सुरू करण्याची गरज आहे. कारण अनेक ठिकाणी असा माकडांचाही त्रास आहे आणि सर्व्हिसेसचा प्रॉब्लेम झाल्यामुळे लोकांची मानसिकता सोलर कनेक्शन घेण्याची नाही आहे. त्यामुळे ज्याला देणं शक्य आहे त्यांना कृपया आपण या संदर्भातली सुविधा द्यावी अशी विनंती करतो. कर्जमाफीच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिले होते, त्या पद्धतीने ते निश्चितपणे होईल असा मी विश्वास व्यक्त करतो आणि त्या संदर्भातली कारवाई लवकरात लवकर करावी ही सुद्धा विनंती करतो. आणि अध्यक्ष.